भारतीय क्रिकेटर मोहम्मद सिराजने भर मैदानावरती ऑस्ट्रेलियन क्रिकेटर ट्रेव्हिस हेडला चांगल्या शिव्या दिल्यात. पण मैदानावरती असं काय घडलं, मोहम्मद सिराज आणि Travis head यांच्यामधील वातावरण पेटलं आणि त्यानंतर मोहम्मद सिराजला रोहित शर्मा थर्ड अंपायरनी काय सल्ला दिला, पाहू सविस्तर. आपल्या भारतातील बऱ्याचशा लोकांनी ट्रेव्हिस हेडला तर पप्पाच बनवून टाकलंय. ट्रेव्हिस हेड जेव्हा जेव्हा भारताबरोबर खेळतात तेव्हा भारताची चांगलीच कुटाई करतात. कोणताही बॉलर Travis Head पुढे जुमत नव्हता. जो येईल त्याला झोडलं, जो येईल त्याला झोडलं, सिक्स फोर सिक्स असं करून भरपूर रन काढले. Travis Head शंभरच्या रन रेटनी रन काढत होते. मोहम्मद सिराजच्या बॉलिंगला अगोदर एक सिक्स मारला, त्यानंतर चार रन मारले आणि तिसऱ्याच बॉलला मोहम्मद सिराजने ट्रेव्हिस हेडचा क्लीन बोल्ड केला. त्यानंतर मात्र मोहम्मद सिराज चांगलेच भडकले आणि मोहम्मद सिराजच्या प्रतिक्रियेवरती Travis Head देखील चांगलेच भडकले. दोघांमध्ये वातावरण पेटलं. अंपायरनी मोहम्मद सिराजला समजावलं. त्याबद्दल दोन्ही प्लेअरला I C सीने दोघांनाही एक एक डिमेरिट पॉईंट दिला. भारतीय क्रिकेटमध्ये जर कोणत्याही प्लेअरचे दोन वर्षामध्ये दोन डिमेरिट पॉईंट झाले तर त्या प्लेअरला दोन टेस्ट मॅच किंवा एक वन डे मॅचमधून बाहेर केलं जातं. जर एखाद्या प्लेअरला दोन वर्षामध्ये आठ डिमेरिट पॉईंट मिळाले तर ही शिक्षा डबल होते, जे चार टेस्ट मॅच किंवा चार वन डेमधून त्या प्लेअरला बाहेर राहावं लागतं. सिराज आणि ट्रेव्हिस हेडचा गेल्या दोन वर्षामध्ये हा पहिला डिमेरिट पॉईंट होता. इथे I C सीच्या शिक्षाचा प्रॉब्लेम नाही, आपल्या भारतातील काही लोक तर ट्रेव्हिस हेडचीच बाजू घ्यायला लागले. ट्रेव्हिस हेडनी याच्यावरती वक्तव्य केलं. ते म्हणाले म्हणाले मोहम्मद सिराजने जेव्हा मला क्लीन बोल्ड केलं तेव्हा Travis Head म्हणाला मस्त बॉलिंग केलीस. सिराज तर नेहमीसारखाच, मग त्याच्या चेहऱ्यावरती जे इम्प्रेशन असतात तेच असतात. पण ट्रेव्हिस हेडला याच्यामध्ये काहीतरी चुकीचं वाटलं, म्हणून ट्रेव्हिस हेडने पुन्हा पलटून मोहम्मद सिराजला उलटं उत्तर दिलं. सिराजने याच्यावरती म्हटलं, मी तर माझा विकेट घेतल्यानंतर सेलिब्रेशन करत होतो, शिवी तर मला ट्रेव्हिस हेडनी दिली. सिराजच्या बोलण्यानंतर Travis Head पुन्हा एकदा म्हणाले, माझ्याकडून चुकी झाली, मी जास्तच ॲग्रेसिव्ह झालो होतो. पण कमाल आहे आपल्या भारतातील क्रिकेटर प्रेमींची. आपल्या भारतातील प्लेअरची बाजू घ्यायची ते सोडून त्यांनी ट्रेव्हिस हेडची बाजू घेतली. यामध्ये तर खरंच मोहम्मद सिराजची काहीच चुकी नव्हती. मोहम्मद सिराज तर विकेट घेतल्यानंतर जे सेलिब्रेशन करत असतो तेच करत होता. पण याच्यावरती ऑस्ट्रेलिया टीमचे कॅप्टन पेट कमिन्स हे म्हणाले, आमचे प्लेअर खूप साधे भोळे आहेत, ते कोणाशी वाद घालत नाही. मग काय, रोहित शर्माने देखील उत्तर दिलं, आमचे प्लेअर तुमच्यापेक्षाही शांत आहेत. मित्रांनो, हे सांगा, Travis Head आणि मोहम्मद सिराज या दोघांमध्ये कोणाची चुकी होती? आणि आपल्या भारतातील प्लेअर ऑस्ट्रेलियन प्लेअर ट्रेव्हिस हेडला सपोर्ट का करतात? कसं पण असो, आपण भारतात राहतो, भारतीय टीम ही आपली आहे, त्यामुळे प्रत्येक भारतीय प्लेअरला आपण सपोर्ट करायला हवा.